कुटुंब, समाज आणि कर्तव्य या तिन्ही भूमिका समर्थपणे निभावणाऱ्या या आहेत आपल्या ढेबेवाडी विभागातील कर्तृत्ववान महिला भगिनी. आज मला बोलवलं आहे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेज ढेबेवाडी येथे आणि इथं संपन्न होत आहे भव्य कला महोत्सव सोहळा. आणि या कला महोत्सवात विद्यार्थ्यांसाठी गॅदरिंग, पालकांसाठी पाककला स्पर्धा आणि महिला पालकांसाठी खास होम मिनिस्टर खेळ पैठणीचा. संस्कृती, कला आणि कुटुंबाचा सहभाग एकत्र पाहायला मिळणारा हा खास क्षण. चला तर मग भेटूया पाककलेच्या दालनात.
पाककला स्पर्धा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे. या ठिकाणी पंचक्रोशीतील जेवढी गाव आहे, जेवढ्याही वाड्या आहेत, त्या वाड्यांमधल्या महिलांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने घरगुती, पौष्टिक, चवदार आणि स्वच्छ अशा पद्धतीने पदार्थ बनवून आणलेले आहेत. तुम्ही जर या ठिकाणी पाहिलं सर, मी आता चव घेतली त्यांची, अत्यंत चांगल्या पद्धतीने बनवलेले आहे. आणि मी त्यांना विचारत होतो, तुम्हाला वेळ किती लागला हा पदार्थ बनवण्यासाठी, तर ते म्हणताय की सकाळपासून आम्ही तो पदार्थ बनवत होतो. म्हणजे एका महिलेने पाच पाच सहा सहा पदार्थ कसे बनवले असतील, म्हणजे या दृष्टीने आपल्याला महिला काय करू शकते हे आपल्याला या ठिकाणी दिसतं.
है ना? अं, नक्कीच मित्रांनो, आता महिलांनी या काय काय बनवली रेसिपी थोडक्यात आपण पाहणार आहोत, तर बघूया.
मी पाककला स्पर्धेमध्ये सौ सुप्रिया संदीप मोहिते, मी नाचणी नाचणीची इडली बनवली आहे.
इकडे इकडे बघा की.
लहान मुलांना पौष्टिक, सात्विक तसेच लोह व कॅल्शियम युक्त असते. तसेच क जीवनसत्व यामधून आपल्याला मिळते.
अरे वा, छान आहे, छान. त्या त्यांच्याकडे या. बोला, तर हे काय आणले तुम्ही? मोदक?
मोदक.
संकष्टी आहे का आज?
नाही नाही, जरा न्यू असं काहीतरी.
है ना? बोला बोला, छान.
मी सविता पण आहे. अं, मी उकडीचे मोदक बनवलेले आहेत.
होय का?
हा, शक्यतो हे कोकणातच बघायला, कोकणातच हे आपल्याला शक्यतो मिळतात बघायला.
जवळ जवळ घेऊन बोला. होय का?
म्हणजे हा इकडे एवढं.
मोदक भरपूर जणांना आवडते ना?
हा, हो, खाणार आहे. देवा.
बोला मग, काय त्यांच्यावर देतो.
कोबी मंचुरियन बनवलेत आणि शेजवान चटणी.
होय का? बोला बोला.
आम्ही तुमचे फॉलोअर्स आहे सर. टेस्ट करा सर, टेस्ट करा ना.
नक्की करतो, तुम्ही आधी बोला की काय काय आणलंय.
कोबी मंचुरियन आणि शेजवान चटणी आणले, कोबी पासून बनवलेले भजी. हा,
अरे मस्त यार, गरम छान लागलं.
गोड खाल्ल्यानं
होय ना?
देऊ का तुम्हाला सर?
धन्यवाद.
हो, thank you sir.
Okay.
नमस्कार, शर्मिला सचिन जानुगडे, जानुगडेवाडी. मी पूर्ण पौष्टिक तृणधान्य आणि कडधान्याची थाळी बनवले. मग त्याच्यात मोमोज, तृणधान्य मोड आलेल्या मुगापासून त्र हे मोमोज बनवलेत. हे ना मोड आलेल्या मुगाची आणि उडी ह्याचं मटकीचा ढोकळा आहे, शेवग्याच्या पानाची वडी आहे आणि नाचणीचं सेंद्रिय गुळ घालून बनवलेले लाडू आहेत आणि पालक पराठे.
होय का? किती वेळ लागला या सर्वाला?
दोन तास गेले की.
अरे वा, होय ना?
आणि ह्या डेकोरेशनला वेगळं.
मग नंबर तुमचा येईल वाटतंय का तुम्हाला?
हो, आवर्जून वाटतेच, कारण माझी पौष्टिक थाळी आहे आणि आजी सगळं पूर्ण वापरलेलेच पदार्थ आहेत.
प्रेक्षकांनी खाल्ले का ते?
खाल्ले की, आवडले की.
आवडले का त्यांना? असू द्या, बघूया.
धन्यवाद.
हा, मी करतो की.
अहो, एवढं तुम्ही हे करताय, शूटिंग करताय, डेकोरेशन टेस्ट केलीच पाहिजे ना.
द्या बघू. काय द्याल तुम्ही? एक गोष्ट द्या बघू. या शर्मिला ताईंनी बरेच आयटम बनवलेत. एक आयटम मी खाल्लेले आहे आणि यांचं मत आहे की पर्यवेक्षक यांचाच नंबर काढतील. हा, बघूया आता परीक्षा.
काढू आपण ना काढू, पण मला वाटतंय ना माझाच नंबर येणार आहे म्हणून.
होय ना? अरे वा, कॉन्फिडन्स तर भारी आहे. बघूया आता तुमचा मोमोज कसा आहे.
होय, पूर्ण वापरलेलंच आहे ना. आणि नो प्रिज हे काय कश- म्हणजे आपण काहीच असं त्याच्यात हानिकारक वापरलेलंच नाही की जेणेकरून मुलांना त्रास होईल.
होय ना? म्हणजे हे मुलांसाठी पौष्टिक आहे.
हा, मुलांच्यासाठी पौष्टिक आहे.
होय ना? खूप छान आहे. हा आयटम काय?
म्हणजे त्यांनी त्यांचं असं म्हणणं आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं तेल वापरलेलं नाही.
हा,
विदाऊट तेल आहे.
हा, विदाऊट ऑइल.
अरे वा, अरे वा, छानच.
विदाउट तेल. हा ढोकळा आहे मुगा मु- मुगाचा आणि मटकीचा मोड आलेलं, त्याच्यापासून ढोकळा बनवले आणि ह्या सेंद्रिय गुळापासून नाचणीचा लाडू बनवले.
होतच पोट भरलं.
होय होय.
आणि हा पालकचा, होय, पालकचा पराठा आहे, त्याच्यावर ही कोथिंबीरची चटणी खाऊन बघा आता.
मी घेतो
यांना सगळं खाऊ घाला एक एक.
आता बस, मस्त आहे.
नाही नाही नाही, खाऊन बघा, कारण मला कॉन्फिडन्स आहे ना माझा नंबर येईल म्हणून.
हे आयटम भारी आहे.
खाऊन बघा. आणि एवढं छान डेकोरेशन केलंय, एवढं छान डेकोरेशन केलंय.
घेतो ते डेकोरेशन. थांबा. वडी आणि कशाची भाजी होती?
वडी ही पालकचा पराठा आणि कोथिंबीरची चटणी.
होय का? छान. मला माहिती ना.
ही शेवग्याच्या पानाची वडी टेस्ट कर, केली का?
घेतली की स्टार्टलाच. Thank you, thank you, thank you बरं का. खूप छान बनवलं तुम्ही ते आयटम सर्व. ओके.
नाही. अं, मी अं, डाळीच्या डाळी आणि कडधान्यापासून बनवलेले कोकणी वडे आणलेत.
होय का? बरं, पर्यवेक्षक कुठे आहेत? बोला.
मी इंद्रायणी पाटील, उपशिक्षिका म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेबेवाडी येथे कार्यरत आहे.
मी सावंत प्रतिभा अतुल कुमार, मी सव्या हायस्कूलवर मुख्याध्यापिका म्हणून काम करते. मला या आज पाककलेमध्ये अतिशय उत्कृष्ट सर्वच पदार्थ वाटले.
होय ना?
त्यातलेही पालकांनी अतिशय उत्साहानं सहभाग घेतला, तो एक फार कौतुकास्पद वाटलं सहभाग आहे.
होय ना? सर्वात महत्वाचा सहभाग यांचा मोठा आहे.
आणि.
शाळेच्या उपक्रमाबद्दल जरा सांगा तुम्ही.
अतिशय म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय हे नेहमीच चांगले चांगले उपक्रम राबवत असते.
नाही ना?
त्यातीलच हा पाककला हा एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे.
नाही ना? अरे
सुवर्ण शशिकांत नागरगोजे. अ, मिक्स पिठाचा पालकाचा धपाटा केलेला आहे. ज्वारी, बाजरी, नाचणी, हरभरा डाळ सगळं मिक्स आणि त्याच्यात पालक घालून हा धपाटा केलेला आहे आणि टॅमॅटो भात केलेला आहे. मुगाची डाळ घालून खिचडी केलेली आहे भाताची.
होय का?
हां,
किती उत्साह वाटला बनवताना तुम्हाला?
खूप छान.
होय ना? नंबर येईल तुमचा असं वाटतंय तुम्हाला?
हो.
परि
माझे नाव वर्षा शुंगू दोलताडे, ढेबेवाडीमध्ये राहते. बिटाचे कटलेट बनवलेत.
होय का?
हां, मुलांसाठी पौष्टिक राहते. बीट खायला नको म्हणतात, हेमोग्लो हा हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतंय बिटामध्ये.
बोला,
माझे नाव दीपाली गणेश कुंभार, राहणार शिबेवाडी. मी बनवलेत बटाट्याचे कटलेस. वाटाणा आणि बटाटा बारीक करून त्याच्यामध्ये दोन्ही मिश्रण करून.
नाव काय सांगा.
माझं नाव सुनीता दिगंबर कडव आणि मी आणले बघा भोपळीच्या घाऱ्या आणल्यात, गावठी भोपळीच्या घाऱ्या आहेत. आणि स्वीट कॉर्न जी मुलं खात नाहीत स्वीट कॉर्न बघा आत्तामध्ये आत्ताच्या ह्याच्यामध्ये तर स्वीट कॉर्नची थालीपीठं बनवली आहेत मी आणि उसळ बनवली त्याच्याबरोबर. आणि हे आहे ते आपण जे डिंकाचे लाडू बनवतो ना त्याच्याऐवजी चुरा बनवलाय.
होय का?
हा, तो का बनवलाय कारण मुलं दुधामधून ते खाऊ शकतात.
ओके माऊली, द्या त्या ताईंना, माऊलींना कसा लागतोय सांगा बघू. ते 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 आयटम द्या तुमचा.
हा,
लगेच चव आली. अहो जरा घोळा तोंडात. ओके माऊली, छान आहे ना? वा, छान. या ताईंच्याकडे द्या.
हे घ्या.
सांगा तुमचं नाव आणि हे भरपूर आयटम बनवले तुम्ही.
माझं नाव सुजाता जयवंत पवार. म, माझी मेस आहे, तरी सुद्धा त्या ह्याच्यातून मी एवढं चार पदार्थ केल्यात.
होय का?
ढोकळा, थालीपीठ, अं, पास्ता आणि वडी, आळूवडी. हां,
काय सांगाल, कसा वाटला कार्यक्रम?
छान वाटला कार्यक्रम.
किती वेळ लागला तुम्हाला ते बनवायला?
मी बारा नंतर सुरुवात केली, कारण माझी मेस आहे. आधी मी मेसची तयारी करून सगळं ते उरकलं आणि नंतर मग हे तयारी केली.
होय का?
एक दोन तास लागले मला हे बनवायला.
छान सजवलंय तुम्ही. आणि हा उपक्रम कसा वाटला शाळेचा?
छान आहे, छान आहे.
आहे ना? बक्षीस मिळायला पाहिजे फक्त आता, आहे ना?
बक्षीस.
द्या ताईंना द्या.
माझं नाव सल
घेऊ मग.
माझं नाव पूनम गोविंद सपकाळ.
हा, परत सांगा, नाव सांगा.
पूनम गोविंद सपकाळ. आज रेसिपी मी बनवलेली आहे. माझं पार्लर आहे. मी काय एवढी ह्याच्यामध्ये नाही आहे चांगली, खरं मी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. ओल्या वाटाण्याची पुरी बनवले, मेथीच्या भाजीची खारी बनवले, बाजरीच्या पिठाचे लाडू बनवले, सेपिन सेंद्रिय गुळ घालून, आणि ओल्या वाटाण्याची इडली बनवलेली आहे. मुलं खातात. हे काहीही बनवलं तर मुलं सगळे खाणार. अशा प्रकारे मुलं काय काय खायला बघत नाहीत. असं केलं की खाणार ना.
धन्यवाद. काय आणलंय ताई तुम्ही हे?
डाळीपासून बनवलेलं सुका झुणका.
हा, बोला बोला, ते जवळ जवळ घेऊन बोला, नाव वगैरे सांगा.
चणा डाळीपासून बनवलेला सुका झुणका.
होय का?
हो.
अरे वा, छान. सुका का मुलाला देता का डब्याला?
हो, देते की.
अरे वा वा वा, छान. आणि काय सांगाल, कसं वाटलं तुम्हाला इथं?
मस्त वाटलं, छान वाटलं. हो.
नाव गाव सांगितलं?
शोभा सर्जेराव सुतार, गाव मराठवाडी.
अरे वा, छान छान. द्या ताई.
माझं नाव राणी रमेश मोहिते. माझं गाव उमरकांचन. मी पॅटीस बनवून आणला आहे. पॅटीसमध्ये तेलकट कमी आहे आणि ब्रेड आणि बटाट्याची भाजी.
होय का?
अरे वा, छान.
अर्चना अमित कंग, बनपुरीतून आले. बिस्किट पासून इडली बनवले.
होय का?
हो, पटकन होणारी रेसिपी.
होय, कसा वाटला उपक्रम?
छान आहे.
होय ना?
माझं नाव उषा जयवंत ढेब. मी ढेबेवाडीतून आले आहे आणि मोमोज आणि कटलेट बनवलं आहे, दोन पदार्थ.
होय का? एक मिनिट, हा बोला.
हा, मी सुनीता राजाराम कुराडे. अ, माझा मुलगा नववीत आहे. मी ह्या ह्या उपक्रमामध्ये भाग घेतला आहे. मी नाचणी सत्वापासून थालीपीठ बनवलं आहे. त्याच्यापासून शरीराला कॅल्शियम, फायबर मिळतं आणि वेट लॉस होतं आणि शुगर कमी लेवलमध्ये येते. आणि आंबील आंबील हे थंडगार आहे, उन्हाळ्यात पे पितात आणि ते नाचणी सत्वापासूनच बनवलेलं आहे. आणि पास्ता हा व्हेजिटेबलपासून बनवला आहे, सर्व भाजीपाल्यापासून पास्ता बनवला आहे. शरीराला आवश्यक भाजीपाला त्याच्यामुळे जातो, असं आपण खात नाही. आणि कढीपत्त्यापासून खकरा बनवलेला आहे. कढीपत् हा कढीपत्त्याच्या पानापासून. कढीपत्ता हा असा आपण खात नाही, मग ते मी कढीपत्त्यापासून त्याचा खकरा बनवलाय आणि तो पौष्टिक आहे, शुगर लेवलमध्ये येते आणि अ, छान लागतो तो. फायबर्स मिळतं, कॅल्शियम मिळतं त्याच्यापासून, खकऱ्यापासून.
मित्रांनो, अप्रतिम पापड, मला पापडासारखं वाटलं हा.
ओके. हो नाही.
इथं केवळ पदार्थ नाहीत, इथं आहे आईच्या हाताची चव, अनुभवाची शिदोरी आणि कुटुंबासाठी केलेली त्यागाची झलक. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून सोबत राहा आणि पुढील व्हिडिओमध्ये पहा खेळ पैठणीचा.
युद्ध सुरू झालं. कुणी कुणाचा फुगा फोडायचा आहे? पटकन चटकन चटकन.